इयत्ता तिसरी, परिसर अभ्यास, पान क्रमांक बासष्ट, धडा एकविसावा, समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था. आता समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था कोणकोणत्या आहेत त्या आपण या पाठात पाहणार आहोत. येथे चित्र दिलेले आहेत, सार्वजनिक सोयी व सुविधा. व सांगा पाहू, वरील चित्रांच्या आधारे सार्वजनिक सोयी व सुविधा यांची यादी तयार करा. आता इथे चित्र दिलेले आहेत, या चित्रांच्या आधारे तुम्हाला यादी तयार करायची आहे. वर जे चित्र आहेत ते सार्वजनिक सोयी व सुविधांची यादी तुम्हाला तयार करायची आहे. यामध्ये पाणी पुरवठा, पाण्याची टाकी दिसत आहे, म्हणजे ती पाणी पुरवठा. प्राथमिक आरोग्य केंद्र, ज्या ठिकाणी आपल्याला आजार वगैरे झालेला असेल तर आपण तिथे जाऊन दाखवू शकतो, त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणतात. पुढे पोलीस चौकी आहे. गावामध्ये भांडण तंटा वगैरे काही झालेला असेल, एखादी घटना घडलेली असेल तर आपण पोलीस चौकी येथे जाऊन माहिती देऊ शकतो. त्याच्यानंतर आहे एस टी बस दिसत आहे. प्रवास करण्यासाठी एका गावाहून दुसऱ्या गावी जाण्यासाठी आपल्याला बसचा उपयोग होतो, तर बस सुद्धा सार्वजनिक सुविधेमध्येच येतो. पुढे नटराज रंगमंच आहे. या ठिकाणी नाटक, एखादा कार्यक्रम वगैरे घेतला जातो. प्रभात शौचालय आणि इथे स्विमिंग पूल दिसत आहे पोहण्यासाठी. तर या सर्व सार्वजनिक सोयी व सुविधा दिलेल्या आहेत. आणि आता या सुविधांचा आपल्याला कोणता फायदा होतो, तर या सुविधांचा आपल्याला खूप सारे फायदे होतात. या सुविधा नसतील तर कोणत्या अडचणी येतील? आता या सुविधा नसतील तर खूप साऱ्या अडचणी आपल्या समूह जीवनामध्ये येत असतात. आपल्या समस्या लवकर सुटत नाहीत, त्यासाठी आपल्याला या सुविधा आवश्यक आहेत. आपले कुटुंब हे आपले घर असते. घराबाहेरील आपले जीवन सार्वजनिक असते. घराबाहेरील आपले जे जीवन आहे ते सार्वजनिक असते. सार्वजनिक जीवनात विविध सुविधांची गरज असते.
सार्वजनिक सुविधा म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी. सार्वजनिक सुविधा म्हणजे काय? आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी. वाहतूक असेल, शाळा, दवाखाने यासारख्या अनेक सुविधांचा आपण सार्वजनिक जीवनात वापर करतो. सार्वजनिक सेवा सुविधा या सर्वांना व सर्वांसाठी सारख्याच उपलब्ध असतात. सार्वजनिक सुविधा सर्वांसाठी सारख्याच असतात, गरीब असो श्रीमंत असो. त्यांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे, सार्वजनिक सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. स्थानिक शासन आणि गावातील सुविधा. आपण गावात किंवा शहरात राहतो. गावांची लोकसंख्या कमी असते, शहरातील लोकसंख्या जास्त असते. शहरात कारखाने असतात, बाजारपेठा असतात, तेथे रोजगाराच्या संधी जास्त असतात. कोठे? शहरात. सार्वजनिक सुविधा शहरात मोठ्या प्रमाणे असतात, कारण या ठिकाणी लोकसंख्या जास्त असते, त्यामुळे सार्वजनिक सुविधा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असतात. गाव असो की शहर, तेथील कारभार तेथेच असणारी शासन संस्था पाहते. तिला आपण स्थानिक शासन संस्था म्हणतो. स्थानिक शासन संस्था. आता स्थानिक शासन संस्था कोणकोणत्या आहेत? यामध्ये गावाचा कारभार ग्रामपंचायत बघते. गाव असेल तर त्या गावाचा कारभार ग्रामपंचायत पाहत असते. नगराचा कारभार नगरपालिका पाहते. तालुका वगैरे असेल तर त्या ठिकाणी नगरपालिका असते. मोठ्या शहरांसाठी एखादा मोठा जिल्हा असेल, खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असेल त्या ठिकाणी, तेथे महानगरपालिका असते. यापैकी कोणते स्थानिक शासन तुमच्या गावात किंवा शहरात आहे? येथे प्रश्न विचारलेला आहे. तर गावात ग्रामपंचायत आणि शहरात नगरपालिका, आणि मोठे शहर असेल तर महानगरपालिका असते. माहीत आहे का तुम्हाला, प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत असते. प्रत्येक गावासाठी, कोणतंही गाव असो तेथे ग्रामपंचायत असते. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यावेळी महाराष्ट्रात एकवीस हजार सहाशे छत्तीस ग्रामपंचायती होत्या.
ती संख्या दोन हजार दहा अखेर सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव इतकी झाली. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी संबंधित गावाची लोकसंख्या पाचशे इतकी आवश्यक आहे. ज्या गावाची लोकसंख्या पाचशे इतकी आहे त्या गावामध्ये ग्रामपंचायत आपण स्थापन करू शकतो किंवा ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी त्या गावची लोकसंख्या पाचशे इतकी असावी. पाचशेपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या दोन तीन गावांची मिळून गट ग्रामपंचायत बनते. आता काही गावं कसे असतात, लहान असतात, त्या गावांची लोकसंख्या पाचशे पेक्षा कमी असते. मग अशा वेळी काय होतंय, त्या गावाच्या बाजूस एखादं गाव असेल आणि त्या गावाची लोकसंख्या जर पाचशेच्या कमी असेल तर हे दोन गावांची लोकसंख्या मिळून गट ग्रामपंचायत बनते. म्हणजे दोन गावं किंवा तीन गावांचे मिळून गट ग्रामपंचायत बनते. करून पहा. स्थानिक शासन तुमच्या परिसरात कोणत्या सेवा देते याची सूची तयार करा. आता आपल्याला काय करायचंय, करून पाहायचंय. स्थानिक शासन तुमच्या परिसरात कोणकोणत्या सेवा देते? पाणी पुरवठा असेल, दवाखाना असेल, हा तर अशा प्रकारे कोणकोणत्या सेवा देते त्याची यादी तयार करायची आहे. वडिलांच्या बरोबर बँकेत जाणारी मुलगी, येथे चित्र दिलेले आहेत. तर या चित्रामध्ये सहकारी बँक दिसत आहे आणि या बँकेत वडिलांच्या बरोबर बँकेत जाणारी मुलगी दिसत आहे. आंतरदेशीय पत्र न्याहाळणारी मुलगी. आता या ठिकाणी एक मुलगी पत्र वाचताना दिसत आहे. सहकारी संस्था सूतगिरणी दिसत आहे चित्रात पहा. दूध डेअरी. सांगा पाहू, वरील चित्रातून आपल्याला आपल्या गावात असणाऱ्या सुविधा दिसतात, या व्यतिरिक्त आणखी कोणत्या सुविधा तुम्हाला मिळतात? आता येथे चित्रात सुविधा दिसत आहेत. तर आपल्या गावामध्ये आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आणखीन कोणत्या सुविधा तुम्हाला मिळतात त्याची यादी तुम्हाला करायची आहे. आता हॉस्पिटल असतील, नंतर बँक असतील, तर या सारखे कोणकोणत्या सुविधा आणखीन असतात ते तुम्हाला लिहायचे आहेत. सार्वजनिक सेवा सुविधा आपण दिलेल्या कराच्या रकमेतून आपल्याला दिल्या जातात. आता या सुविधा आपल्याला शासन कशामुळे देतो?
तर आपण दिलेल्या कराच्या रकमेतून या सुविधा आपल्याला दिल्या जातात. त्यांचा वापर आपण काळजीपूर्वक केला पाहिजे. सार्वजनिक सोयी सुविधांवर ताण येतो, पण आपण या समस्येवर एकत्रितपणे मात करू शकतो. पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता इत्यादी सेवा स्थानिक शासन पुरवते, परंतु त्यापेक्षाही अधिक सेवांची आपल्याला गरज असते. आपल्या गावात तुम्ही बँक पाहिली असेल. खर्च करून शिल्लक राहिलेले पैसे आपले आई वडील बँकेत ठेवतात. तिथे पैसे सुरक्षित राहतात, पैशांची बचत होते. गरज लागेल तेव्हा ते आपल्याला बँकेतून काढता येतात. गरजू लोकांना बँक कर्जही देते. आपल्याला कर्ज जर हवे असेल तर बँक गरजू लोकांना कर्जसुद्धा देते. नातेवाईकांशी व मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी टपाल सेवेचा उपयोग होतो. जगभरात कोठेही आपल्याला पत्र पाठवता येतात. पोस्टमन आपल्याला पत्र देतो आणि आपल्याला जगभरामध्ये कोठेही आपला मित्र किंवा मैत्रिणी असतील तर त्यांना आपण टपाल करून त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचू शकतो. एखादा परिसरातील काही लोक एकत्र येतात, आपल्या स्थानिक गरजा कोणत्या आहेत त्या शोधतात. त्यानुसार एकमेकांच्या सहकार्याने कोणता उद्योग किंवा व्यवसाय करायचा हे ठरवतात. तो उभा करण्यासाठी आपल्याजवळचे थोडे पैसेही एकत्र जमा करतात. त्या उद्योगातून किंवा व्यवसायातून मिळणारा फायदा सर्वजण काय करतात? वाटून घेतात. लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. माहीत आहे का तुम्हाला, सुमारे चारशे वर्षापूर्वी एक टपाल व्यवस्था पुढील प्रमाणे होती. चारशे वर्षापूर्वी एक टपाल सेवा होती. गोवळकोंडा येथे प्रत्येक दोन तीन मैलांच्या अंतरावर छोट्या छोट्या झोपड्या असत. पहिल्या झोपडीत एक हरकारा असे. हरकारा म्हणजे टपाल घेऊन जाणारा मनुष्य. हरकारा म्हणजे टपाल घेऊन जाणारा मनुष्य. जसा आता पोस्टमन आहे त्या प्रकारेच चारशे वर्षापूर्वी हरकारा म्हणजे टपाल घेऊन जाणारा मनुष्य असायचा. पहिला हरकारा पहिल्या झोपडीतील टपालाची पिशवी नेऊन दुसऱ्या झोपडीत टाके.
तेथे दुसरा हरकारा पिशवी घेण्यासाठी तयार असे. तो हरकारा ती पिशवी पटकन उचलून धावत जाऊन पुढच्या झोपडीत ती टाके. टपाल नेण्याची व्यवस्था अशा रीतीने केली जात असे. या व्यवस्थेलाच डाक व्यवस्था म्हणतात. काय करावे बरे? नळांना तोट्या नसल्याने पाणी वाया जाते. आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो नळांना तोट्या नसतात, पाणी वाया जाते. तर अशा वेळेस आपण काय करायचं? तर या समस्येवर अकोले तालुक्यातील बहिरटवाडीच्या एका शाळेतील बालसंसदेने एक उपक्रम केला. तर या शाळेतील मुलांनी एक उपक्रम केला. नळांना तोट्या नसल्याने पाणी वाया जात होते. तर कसा उपक्रम होता ते आपण पाहूया. वर्गात पाण्याची बचत या विषयावर चर्चा सुरू केली. काही विद्यार्थ्यांनी गावातील नळांना तोट्या नसल्यामुळे पाणी वाया जाते हा मुद्दा मांडला. मुलांनी नळाला तोट्या बसवण्या बसवण्याचे काम कोणाचे असते हे समजून घेतले. आता मुलांनी काय केलं? तोट्या बसवण्याचे काम कोणाचे असते हे अगोदर समजून घेतले. मग नळांना तोट्या बसवाव्यात असा आग्रह ग्रामपंचायतीकडे धरण्याचे बालसंसदेने ठरवले. आता यांची शाळा गावातील होती आणि गावातील नळांना तोट्या नव्हत्या, पाणी वाया जात होते. म्हणून या मुलांनी तोट्या बसवण्याचे काम कोणाचे असते हे अगोदर समजून घेतले आणि त्यांच्या लक्षात आलं की स्थानिक संस्था ग्रामपंचायत यांच्याकडे असते. म्हणून त्यांनी ग्रामपंचायतीला काय केलं? पत्र दिलं. पत्रामध्ये असा उल्लेख केला नळांना तोट्या बसवण्याबाबत. काही दिवसांनी एक स्मरणपत्रही पाठवले. स्मरणपत्र म्हणजे काय? जेव्हा आपण अगोदर एखादं पत्र पाठवतो त्या पत्रावर जर कसलाही आपल्याला सहकार्य मिळत नसेल, काम होत नसेल, तर आपण दुसरं स्मरणपत्र पाठवू शकतो. आणखी काही दिवसांनी नळाला तोट्या बसवण्यात आल्या. मुलांनी समस्येचे निराकरण असे केले. तर पाण्यासंबंधीच्या समस्येचे निराकरण तुम्ही कसे कराल, तर हे तुम्हाला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने हा धडा येथे संपतो. आपण काय शिकलो? सार्वजनिक सुविधा म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी.
गावाचा कारभार ग्रामपंचायत पाहते आणि नगराचा कारभार नगरपालिका पाहते. मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका असते. सार्वजनिक सेवा सुविधांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. बँकेत पैसे सुरक्षित राहतात. आपल्याला जगभरात कोठेही पत्र पाठवता येतात. लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. तर हा धडा तुम्ही वाचन करायचा आहे आणि काही अडचणी असतील तर तुमच्या शिक्षकांना विचारा.